सावित्रीबाई फुले यांच्या एकशे चौऱ्याण्णव्या जयंतीनिमित्ताने जयंतीच्या पूर्वसंध्येला रात्री दहा वाजता राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी मुंबई नाका येथील स्मारकात महात्मा ज्योतिराव फुले व ज्ञान ज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्यात पुष्पहार अर्पण करत विनम्र अभिवादन केले यावेळी मुंबई नाका स्मारकात विशेष फायर शोचे आयोजन करण्यात आले यावेळी नाशिककरांनी नयनरम्य फायर शो अनुभवला दरम्यान या प्रसंगी प्रदेश उपाध्यक्ष दिलीप थैरे बाळासाहेब कर्डक डॉक्टर कैलास कबोत विजय राऊत शहराध्यक्ष रंजन ठाकरे प्रदेश चिटणी जेजूरकर प्रदेश सरचिटणीस गोरख बोंडके जिल्हाध्यक्ष डॉक्टर योगेश गोसावी शहराध्यक्षा कविता कर्डक युवक जिल्हाध्यक्ष योगेश निसाळ शहराध्यक्ष अंबादास खैरे महिला जिल्हाध्यक्ष पूजा आहेर शहराध्यक्ष योगिताहेर आशा भंडुडे नितीन चंद्र मोरे शंकर मोकळ गोकुळ दासे राजेंद्र जगचाप संजय खैरनार प्रशांत काळे अमर बदरी हर्चल खैरनार अखिल खान यांच्यासह अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या का पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित